अमर काळे शरद पवारांच्या पक्षात गेले म्हणून डॉक्टर काळेंचा आत्माही दुखावला असेल असा आरोप रवी चुडीवाल यांनी केला. आमदार शिवचंद चुडीवाल यांचे चिरंजीव व दिवंगत आमदार डॉक्टर शरद काळे यांचे सहकारी रवी चुडीवाल यांनी अमर काळेंना कंटाळून आर्वी येथे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सभेत भाजपा नेत्यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. माजी आमदार शिवचंद चुडीवाल यांच्या कृपेने दिवंगत शरद काळे आमदार झाले होते, हे वास्तव सर्वश्रुत आहे. शिवचंद चुडीवाल यांनी स्वतःचा राजकीय उत्तराधिकारी म्हणून दिवंगत डॉक्टर शरद काळे यांची निवड केली होती. कालांतराने शिवचंदजी वयोमानाने व प्रकृतीने अस्वस्थ झाले व त्यांचे पुत्र रवी सातत्याने डॉक्टर शरद काळे यांच्यासह दिसायला लागले. डॉक्टर शरद काळेंच्या मृत्यूनंतर त्यांची जागा अमर काळेंनी घेतली, परंतु वडील डॉक्टर शरद काळेंनी ज्या प्रमाणात शिवचंदजीच्या कुटुंबाला महत्त्व दिलं, त्यांचा विपरीत अमर काळे यांनी चुडीवाल हे नाव कसं पुसता येईल याचाच प्रयत्न केला. म्हणून माजी आमदार पुत्राने केला भारतीय जनता पक्षात प्रवेश. पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात खिंडार अमर काळे यांच्या मनमानीने शरदचंद्र पवार गट होतोय नष्ट. Nilesh Pinjarkar, Star Maharashtra News, Wardha.